म्हणजे गुरुवारी डॉक्टर न्यायाचार्य नामदेव महाराज शास्त्री. इतकं तृप्त जीवन आहे महाराज. जगाच्या पाठीवर कुठेही, महाराष्ट्रात असो, इकडे तिकडे कुठेही कीर्तनाला जाऊ द्या, एक रुपयाची अपेक्षा नसते. विटे जो का सकळ विषया याला म्हणतात. देणाऱ्यांचा हेतू वेगळा असू शकतो बरं का, पण त्या लोभाला, त्या प्रलोभनाला हे बळी पडत नाही. भगवानगडाचं एवढं मोठं ऐश्वर आहे, एवढा मोठा मान आहे, पूर्ण महाराष्ट्रभर सन्मान आहे. ऐश्वर भगवानगडाच्या पाठीमागे धावतं तरी सुद्धा कुठेच जात नाही. मन विटलेलं आहे जगापासून आणि राहिलेला वेळ ज्ञानेश्वरीच्या चिंतनामध्ये वापरला जातो. रोज 6 तास ज्ञानेश्वरीचं लिखाण करतात रोज. आमची ज्ञानेश्वरी आम्हाला स्वानंद साम्राज्याचा राजा बनवणारी आहे. तिनं आम्हाला राजे बनवलंय. आम्ही विषयाला भीक घालत नाही, तो साधू आहे. विटे जो का सकळ विषया. संतातला आणि आपल्यातला हा फरक आहे. संत इंद्रियांना स्वतःच्या मनाप्रमाणे वळवतात आणि आपण